नाट्यरसिक जन हो, नमस्कार.
जय रंगदेवता प्रसन्न. चलो नारवा लोहारा, चलो नारवा लोहारा. मौजा नारवा लोहारा येथे दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोज गुरुवारला रात्र ठीक 10 वाजता नवयुवक नाट्य कला मंडळ नारवा यांच्या सौजन्याने गायत्री रंगभूमी सिंदेवाही वडसा निर्मित झाडीपट्टीत गाजत असलेले एक दमदार नाट्य कलाकृती संगीत विसरू नको रे माय बापाला, संगीत विसरू नको रे माय बापाला. तर पाहायला विसरू नका, खास मंडई निमित्ताने मौजा नरवा लोहारा येथे नवयुवक नाट्य कला मंडळ नरवा यांच्या सौजन्याने खास लोकाग्रहास्तव झाडीपट्टीत गाजत असलेली एक महान नाट्य कलाकृती सार्वजनिक रंगमंच नारवा यांच्या भव्य रंगमंचावर दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोज गुरुवारला रात्र ठीक 10 वाजता फक्त एकच प्रयोग. तर पाहायला विसरू नका, मौजा नरवा लोहारा येथे गायत्री रंगभूमी सिंदेवाही वडसा यांची धमाकेदार प्रस्तुती संगीत विसरू नको रे माय बापाला, संगीत विसरू नको रे माय बापाला, संगीत विसरू नको रे माय बापाला, बापाला.
म्हातारपण हे आल्यावरती हो, म्हातारपण हे आल्यावरती अशी ही किमया झाली. पंख फुटल्यावर सारी पाखर भुरकन उडून गेली रे गेली. तशी आज पोर आई बापाला विसरली. हल्लीची ही पोर आई बापाला विसरली.
अशी आज पोर आई बापाला विसरली. हल्लीची ही पोर आई बापाला विसरली.
संगीत विसरू नको रे माय बापाला या नाटकातील कलावंत आहेत cine star master Devendra Dodke, master Mukesh Gedam, स्वरबहार मास्टर विशाल बावने, प्राध्यापक संतोष बारसागडे, मास्टर लुकेश फुलबांधे, मास्टर मयूर चन्ने आणि मास्टर सिद्धार्थ कोवले. याच नाटकातील स्त्री कलावंत आहेत Miss Ankita Chaudhari Pune, Miss Hansini Punekar, Miss Asmita Nannaware, Miss Sudesana Naikar. तर पाहायला विसरू नका, नवयुवक नाट्य कला मंडळ नरवा यांच्या सौजन्याने खास मंडई निमित्त दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोज गुरुवारला रात्र ठीक 10 वाजता सार्वजनिक रंगमंच नरवा यांच्या भव्य रंगमंचावर बंद शामियानात फक्त एकच प्रयोग. तर पाहायला विसरू नका, गायत्री रंगभूमी सिंदेवाही वडसा यांची धमाकेदार प्रस्तुती संगीत विसरू नको रे माय बापाला, संगीत विसरू नको रे माय बापा. या झाडीपट्टीत गाजत असलेल्या नाट्य प्रयोगाचे तिकीट दर आहे. तिकीट पुरुष 80 रुपये, स्त्रियास 60 रुपये, जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यास 5वी 7वी करिता फक्त 20 रुपये. आगाऊ तिकीट विक्री सुरू आहे, तर आजच आपली तिकिटे काढून जागा आरक्षित करून घ्या. हे नाटक केवळ मनोरंजनाकरिता नसून समाज प्रबोधनासाठी केलेला एक महान नाट्य प्रयोग आहे. तरी सर्वांनी संपूर्ण तनमन धनाने सहकार्य करावे ही नम्र विनंती. तर पाहायला विसरू नका, नवयुवक नाट्य कला मंडळ नरवा यांच्या सौजन्याने खास मंडई निमित्त दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोज गुरुवारला रात्र ठीक 10 वाजता सार्वजनिक रंगमंच नरवा यांच्या भव्य आवारात बंद शामियानात एक महान सामाजिक कौटुंबिक लावणी प्रधान क्षणाक्षणाला हास्याचे फव्वारे उडविणारे एक हृदयस्पर्शी नाट्य कहाणी गायत्री रंगभूमी देसाईगंज सिंदेवाही वडसा यांची धमाकेदार प्रस्तुती संगीत विसरू नको रे माय बापाला, संगीत विसरू बापाला. या नाटकाचे लेखक आहेत सिनेस्टार देवेंद्र लुठे, दिग्दर्शक आहेत सिनेस्टार देवेंद्र दोडके. या नाटकाचे निर्माते आहेत गायत्री रंगभूमी सिंदेवाही वडसा मास्टर सिद्धार्थ कोवले, सूत्रधार मास्टर मुकेश गेडाम. तर पाहायला विसरू नका, खास कसलेल्या संचात मौजा नरवा लोहारा येथे नवयुवक नाट्यकला मंडळ नरवा यांच्या सौजन्याने 30 ऑक्टोबर 2025 रोज गुरुवारला रात्र ठीक 10 वाजता सार्वजनिक रंगमंच नरवा यांच्या भव्य रंगमंचावर बंद शामियानात फक्त एकच प्रयोग, गायत्री रंगभूमी सिंदेवाही वडसा यांची धमाकेदार प्रस्तुती. संगीत विसरू नको रे माय बापाला, संगीत विसरू नको रे माय बापाला. तर नाट्यरसिक जन हो, आपल्या गावात प्रथमच एक धमाकेदार नाट्य कलाकृती, गोड गुलाबी थंड हवेच्या झोक्यामध्ये संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन पाहण्यायोग्य असलेलं, झाडीपट्टीत गाजत असलेली एक धमाकेदार नाट्य कलाकृती, संगीत विसरू नको रे माय बापाला, संगीत विसरू नको रे माय बापाला, संगीत विसरू नको रे माय बापाला, बापाला, बापाला.
विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, जिजविली ज्याने काया, काया जिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया.